हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि रात्रीच मी लाईव्ह घेतली होती तेव्हा मला विचारित होते की बाजरी कधी काटायची आहे, तर बाजरी केली काटायला. हो का, इकडं <coughs> निम्मी झाली, म्हण निम्मी झाली इकडं, म्हणजे कवळी कवळी ती कणसं आहेत ना, तिथं अजून निवार नाही झाले, त्याच्यामुळे ती कणसं तशी ठेवली. आणि पाऊस पण यायला लागलाय दमादमाने. हो का, इकडून पाऊस झालाय, असं पावसाचं वातावरण झालंय. आणि आजच्याच दिवसाचं आमचं काम राहिलं. हो का, इकडं राहिली एवढी बाजरी काढायची. बाजरी पण एवढी दाट नाही, बाजरी अशी एक पट्टा बाजरी एक पट्टा तुरी इकडं झाली एवढी. आणि पावसाने चालू केलंय. हो का, इथं मी पिशवी भरून ठेवली, पिशवी सुद्धा उचलत नाही नेऊन टेलरमध्ये टाकायला. हो का, असं जरा जास्तच यायला लागलाय. हो का, माझा नकच गेलाय मुडून, रक्त आलंय त्यातनं. उचलानाच मला पिशवी ती बाजरीची भरलेली. पाऊस जरा जास्तच यायला लागलाय. आणि पिशव्या पण जास्त नाही, दोन तीनच आहे, त्याच्यामुळं जरा जास्त पटपट पटपट काटून काटून पिशव्या भरून ठेवल्या ना का काय वाटत नाही, परत नंतर टाकता येतात पटपट नेऊन टेलरमध्ये. दोन पिशव्या भरल्या का नेऊन टाकावं लागते, त्याच्यामुळं जास्त ही होतंय. एकदा पटपट ही करून टेलरमध्ये मग शेवटला टाकल्यावर काय वाटत नाही, बसायला पण काय नाही. तर पाऊस पण चालू आहे. एस टी चालली. मी पिशवी आणली मामांची, इळा तिथंच ठेवलाय. म्हणलं दोन तीन पिशव्या भरून मग करता येईल. मामा तिथंच बघतात वाटतंय. एवढी बाजरी खुडून दिल्यावर मग नंतर पाऊस आल्यावर काय वाटायचं नाही. झाला, चालूच झालाय पाऊस. झिम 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 झिम. ट्रॅक्टर आताच आणला होता तरी एवढं गवत आलंय. आणि ह्या पिशव्या पण दिसतात बारीक बारीक, पण लय जड लागतात. उच उचला तर उचला ना मला एक पिशवी मगाशी बळच नेली ही तर धरून, ती पण नेऊन तशी टेलरमध्ये टाकून दिली. चढले पण नाही त्या टेलरमध्ये. आणि खालच्या पिशव्या होत्या ती पिशव्या घेऊन आले. चला, झाली टिपटिप बंद. होईन तरी काढून परत माणूस निवांत तरी होईन पावसा पाण्याचं. पाऊस वर पाऊस तिकडं लागलाय म्हणतात पाऊस. आई गं, तो का तिकडं पाऊस आलाय म्हणून मामा टेलर तिकडं बाबुळी खाली झाकतात. बाबुळी खाली तो का तिथं दिसतोय.
अशा आळ्या आहेत ना ह्या बाजरीवर, काळ्या भंगार काय म्हणतात काय माहीत, असले केस आहेत त्याला आणि इतकं खाजावतं ना, गांध्याच्या येत्यात मोठ्या मोठ्या पित्त झाल्यावर. हो का, असं असा हात करून मग काटावं लागते. फार उच उच गेली माणसाच्या बाजरी. पाऊस लागला यायला झिमझिम जास्त. थांब बाबा, एवढी बाजरी घेऊ दे हे करून मग ये. बसायला जागा नाही ते एक तर. तर चला, पाऊस आलाय, करते व्हिडिओ बंद आता. दोन चार दिवस झाले व्हिडिओच नाही टाकला. कमेंट येत होत्या की व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ टाकत नाही, म्हणून म्हणलं चला आता तरी व्हिडिओ टाकावा. पाच मिनटं येतो बंद होऊन जातो, पाच मिनटं येतो बंद होऊन जातो. सगळं गेलं झाडांच्या पाल्यावर पाणी करून करून, मी पूर्ण भिजून जाईन आता ती खुडताना. वरनं पाऊस येतो. तर चला, बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.